मुगाच्या डाळीपासून आईंनी केले छान असे वरण. हा व्हिडिओ नक्की बघा. आईंच्या आवाजामध्ये एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने वरण करण्याची ही पद्धत तुम्ही माहिती करून घ्या.
आज मी करणार आहे मुगाच्या डाळीचं वरण. त्याच्यामध्ये पाणी टाकीते, ती डाळ धुवून काढीते, ते पाणी ओतून देते आणि मग शिजायला टाकीते. आता डाळ धुली, आता ती चुली उठवते, पाणी वतीते. कुकरमध्ये न शिजवता ती चुलीवर शिजते, त्याच्यातले प्रोटीन कमी होते, म्हणून चुलीवर शिजले ना चव येते. आमचं हे व्यवसाय चुलीवरचाच आहे, आम्हाला गॅस आहे पण चुलीवरची आवड जास्त आहे, म्हणून आम्ही हे चुलीवरच करत राहतो. आता ही फक्त 5-10 मिनिटात शिजणार. मुगाची डाळ एका झटक्यात शिजते, तुरीची डाळ काय लवकर शिजत नाही, ते वरण कुणी खाते नाही. आता तिच्यावर झाकण ठेवते, ठेवलं झाकण. आता 5 मिनिटात पीठ मळवस लगेच शिजणार ते. हे बघा आता आपली डाळ शिजली. किती टाइम झाला आता? 5च मिनिटं झाले तरी शिजायला टाकून. हे बघा पार त्या डाळीचं पाणी झालं. आता ती काढून घ्यायची एका ताटामध्ये, त्याला फोडणी द्यायची, मग शिजायला टाकायचं. हे बघा आता काढून घेते. त्याला चिकली मिरची चिरली, हळद, जिरे, मीठ यांची आता फोडणी द्यायची. आता मिरची टाकीते, मिरची थोडी परतली का मग जिरे ते टाकीते, जिरे, हळद, मीठ. सोमवार उपास आहे, ज्वारी सोंगाय गेली तर टाइम झाला तरी जीवाला खाता आलं तर खावा चांगलं करून, म्हणजे खावा. एक चमचा हळद, एक चमचा जिरे, मिरची, तेल. आता आहे ना लसूणच नाही, गावाकडची लय आबळ आहे, पाणीच नाही प्यायला, म्हणून लसूण बिसून नाही आता काहीच नाही. नाही तर असा लसूण पर फेकून देतोय उखड्या ना, आणि आता तो फोडणीला भेटाना. हे बघा आता ही डाळ पा किती मेनावानी शिजेल. आता ही अशी टाकून दे. मुगाची डाळ 5च मिनिटात शिजते. जेवढं आपल्याला पाहिजे ना आपल्या माणसानुसार तेवढं करायचं आपण. हा आता पायाला किती घट्टपणा येईल. एक चमचा मीठ टाकीते.
मग कोण आळणी नाही होत आणि खराट नाही होत. एका परत आळणी होते पण खराट कधीच होत नाही. खराट झाल्यावर काढता नाही तर आळणी झाल्यावर टाकता येतं. ये ये ना 5-10 मिनटं चांगलं उकळून द्यायचं, म्हणजे त्याला थोडा आरक येतो, चव येते. आणि मग गदा गदा उकळलं का, उकळी आलं का लगेच उतरून घ्यायचं. उकळलं उकळलं पा, झाली ही मुगाच्या डाळीचं वरण आपलं. किती भारी झालं पा, आणि नाही खराट नाही, चव एक नंबर आहे पा. तरीसुद्धा पा त्याला. हे चुलीवरचं डाळ तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मी या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही करा, मला पण सांगा, मावलं तुम्ही पाहत राहा.